राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे नेते मनोडी आमदार धनंजय साहेब या ठिकाणी संबोधित करतील आमदार धनंजय मुंडे साहेब करूया बघितलं ना आगे बडो झाल्यावर काय होतं ते निर्धार नवपर्वाच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बीड जिल्ह्याच्या मेळाव्याला उपस्थित आपल्या सर्वांचे नेते महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची हात जोडून क्षमा मागून सन्माननीय व्यासपीठ आजच्या मेळाव्याला इथं उपस्थित सबंध बीड जिल्ह्यातून आलेल्या माझ्या सहकारी बंधू आणि मी आदरणीय साहेबांना विनंती केली होती की मला आज भाषण करायचं नाही कारण सांगितलं नाही पण तुमच्या समोर कारण सांगावं लागेल इथं बोलावं का मैदानात बोलावं हा प्रश्न माझ्या मनात होता आणि आणखी नाही आहे म्हणून आज आपल्या सर्वांची क्षमा मागून इथे आपण ज्या कामासाठी आलो ते काम आपल्याला माहिती आहे आजपर्यंत ते करत आलो तेही आपल्याला माहिती आहे पण आज तटकरे साहेब निर्धार नवपर्वाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना एकत्रित करून बीडने एक आगळा वेगळा इतिहास संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्राला दाखवावा याच अपेक्षेने ते आले आणि आपण सर्वजण मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बीड जिल्ह्याच्या प्रती असणारी अपेक्षा नक्कीच पूर्ण करू हे वचन आदरणीय तटकरे साहेबांना आपण या निमित्त बऱ्याच दिवसांनी बोलतोय राज न बोलण्याची डबल सेंचुरी माझी झाली आहे दोनशे दिवस न बोलता काढल्या आणि या दोनशे दिवसामध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या त्यापैकी एक गोष्ट मला नक्कीच जिवाला लागली जिवारी लागली आणखी आहे ती आपल्या बीड जिल्ह्याची बदना आहे ज्यांनी कुणी केली भलेही त्या बीडच्या मातीतला असेल बीडच्या मातीच्या बाहेरचा असेल त्याला एवढंच सांगायचं सा। वैर माझ्याशी नव्हतं वैर जर माझ्याशी होत तर माझ्या या मातीची बदनानी का त्यांना एवढंच सांगणं हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला एक ठिणगी आज एक खिणगी आत लागली उजळ्यात आणि ज्यांनी ज्यांनी बाहेरून येऊन या जिल्ह्यात मधल्या काळात एक घटना एक व्यक्ती एक जिल्हा एक माती एक मतदारसंघ अशा पद्धतीने बदनामी केली त्यांच्या प्रती चार मनना है और माध भाषण भी संभव है तुम्हारी सोच के साचे में ढल नहीं सकता तुम्हारी सोच के साचे में ढल नहीं सकता जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या तुम्हारी लो से ये लोहा पिघल नहीं सकता आज अनेक दिवसानंतर पटकरे सावानसा अगमज्या जिल्हा झाला मी आपल्या सर्वांच्या वतीने माधव वतीने आदरणीय तटकरे साहेबांच सा या बीड जिल्ह्याच्या पावन आणि पवित्र मातीत मनपूर्वक स्वागत करतो आणि ज्या अपेक्षेने ते इथं आलेत त्या अपेक्षा आपण सर्वजण मिळून पूर्ण करूया हा विश्वास त्यांना देऊ इथंच थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी